Kalyan पूर्वेतील स्थानकाजवळ एक बेकायदेशीर मजार बांधली गेली आहे. ही तीस वर्षे जुनी बेकायदेशीर मजार आहे जी जिहादींनी बेकायदेशीरपणे व्यापली आहे. ही बेकायदेशीर मजार वर्षानुवर्षे अशीच पडून आहे. कारवाईच्या नावाखाली रेल्वे प्रशासन शून्य आहे. एवढेच नाही तर स्मार्ट सिटीच्या नावाखाली कल्याणमधील चार प्राचीन हिंदू मंदिरे पाडण्यास जास्त वेळ लागला नाही. या मजारच्या नावाखाली ड्रग्ज तस्करी, खून घडले आहेत आणि होत आहेत. महिलांसाठीही असुरक्षित असलेल्या या मजारवर प्रशासनाने कारवाई करावी. आरटीआय दाखल करताना रेल्वे प्रशासन म्हणत आहे की मजार बेकायदेशीर आहे, परंतु कारवाई करताना आम्हाला पोलीस संरक्षक मिळत नाही. रेल्वे प्रशासन अशी उत्तरे देत आहे की आम्ही मजारचा भाग पाडला. शेवटी या मजारचा देखभाल करणारा कोण आहे? हा रेल्वे परिसर ज्याच्या अखत्यारीत येतो तो अधिकारी मुस्लिम आहे. फक्त माहितीसाठी अशा परिस्थितीत मोठे प्रश्न उद्भवतात की जुबैर अल्लापूर A N D railway अधिकारी या दर्ग्याचे रक्षण करत आहे का? म्हणूनच हे बेकायदेशीर दर्गा अजूनही फोफावत आहे.
आपण ऐकलंय तिकड नागरिकांचं काही समस्या आहे त्या म- मजारबाबत. अ, जे नागरिक आहेत इथले, अ, जे स्थानिक नागरिक, त्यांचं म्हणणं आहे की इकडे इकडचे जे रेल्वे प्रशासन, जे पोलीस प्रशासन आहे इकडचे, ते जे आहे भ्रष्टाचारी आहे, ते हे मजारकडून काही ना काही घेत आहे म्हणून ते गप्प बसले आहेत. पण असल्या प्रकारचा मजार जे आहे ते अ- अनधिकृत आहे आणि हे आपल्याला अजिबात आम्ही जे आहे सहन करून घेणार नाही. हे जे आहे ह्याच्यावर कारवाई जे आहे लवकरात लवकर सरकारने आणि प्रशासनाने करावी.
वर्ष गेल्या अडतीस वर्ष मी कल्याणमध्ये राहतोय. मी लहानपणापासून ही मजार बघत आलोय. पहिला ब्रिज नव्हता, त्या टायमाला आम्ही खालूनच प्रवास करायचो आणि काळोखात सकाळी म्हणजे रात्रीचा जेव्हा वेळ वेळेला इथे बऱ्याच चाक वाईट गोष्टी म्हणजे नशा, दारू बिरू पिऊन गर्दी असायची. त्या टायमाला मजार फार छोटी होती आणि अशा काळाने हळूहळू हळूहळू एवढ्या मोठ्या प्रमाणात ती मजार झालेली आहे. त्यानंतर आपले हिंदुत्वाचे जे कार्यकर्ते आहेत संघटनेचे सगळे सगळ्या म्हणजे आपल्या कल्याणचे पण त्यामध्ये लोकल माणसं आहेत, त्या लोकांनी हिचा ऑब्जेक्शन घेतला. आम्ही आर टी आय टाकला, त्याच्यामध्ये इलिगल घोषित झाली की मजार इलिगल आहे. आणि त्यानंतर गेल्या दहा वर्षापासून हे जे आम्ही पाठपुरावा करतोय, चार वेळा हे तोडायचेला हे पण आलं की बाबा की मजार तोडण्यात यावी, पण पोलिसांनी सपोर्ट मिळत नाही, पोलिसांचा सपोर्ट मिळत नाही असं रेल्वे प्रशासनाचं सांगणं आहे. तर त्यांना ते बॅकअप मिळत नाही आहे आणि म्हणून ते तोडू शकत नाही आहेत. तर माझी विनंती आहे, ज्या टायमाला स्मार्ट सिटी म्हणून जेव्हा कल्याण घोषित झालं आणि सरकारांनी पहिलं पाऊल उचललं की गणपती मंदिर आणि अशी चार मंदिरं ताबडतोब तुटले तुटले गेलेत. महिन्याभराच्या ह्याच्यामध्ये खूप मोठा गदारोळ झाला तरीसुद्धा ते ऐकले नाही आणि पटकन तोडण्यात आलं आहे. पण दहा वर्ष ऑन पेपर मी म्हणतोय, दहा वर्ष ऑन पेपर ही गोष्ट चालू आहे, कार्यकर्त्यांनी धरून ठेवली आहे, इलिगल घोषित झालेली आहे. मग यांना अडचण कुठली आहे? मी सरकारला विनंती करतो की जर तुम्ही मंदिरं तोडायच्या टायमाला मी पाठी तुम्ही हटत नाही आणि लगेच त्याची कारवाई केली जाते, मग हे मजारच्या टायमाला तुम्हाला कोण अड आडवं येतं आहे? कुठला कुठला प्रेशर आहे तुमच्यावरती की जेणेकरून तुम्ही मजार तोडायला एवढा विचार करताय? जेव्हा स्मार्ट सिटीचा विषय येतो तेव्हा सात अजून इकडे प्लॅटफॉर्मचं जे आहे, ही रेल्वेची जागा आहे, रेल्वेच्या जागेमध्ये मग तुम्ही ज्या गोष्टी करता, अंमली पदार्थ इथे मिळतात, वरतून आता ब्रिज झाल्यामुळे काय होतं आहे की महिला वर्ग रात्रीच्या शेवटच्या गाडीनी खूप रहदारी इकडे, त्या टायमाला वेगवेगळे माणसं बसलेले असतात, वेगवेगळे चेहरे दर टायमाला दिसतात. इकडेचे जे महिला वर्ग जे रात्रीचा प्रवास करते, मुलं chain snatching होते, पॉकेट मारला जातो.
Incoming voice call from Vijay Ranjan Kalyan.
ह्या टायमाला ही एक त्यांना एक अड्डा कसं म्हणतो आपण त्याप्रमाणे आहे.
Incoming voice call from Vijay Ranjan Kalyan.
आणि जर इलिगल असेल तर तोडायला तुम्हाला कोण म्हणजे कुठली गोष्ट तुम्हाला मध्ये येते? प्रशासन हातात आहे, हिंदुत्वाचं सरकार आहे.
Incoming voice call from Vijay Ranjan Kalyan.
मी सरकारला विनंती करतो की कल्याणची ही गोष्ट काढणं गरजेचं आहे, कारण का हा एक प्रकारचा एक सुरुवातीलाच एंट्रन्सलाच हा यांचा हा जो अड्डा आहे हा भविष्यामध्ये हा त्रासदायक ठरणार आहे.
Incoming voice call from Vijay Ranjan Kalyan.
बस.
Incoming voice call from Vijay Ranjan Kalyan.
आपलं आपल्याकडून जाणून घेऊया. आपलं नाव सर्वात आधी सांगा, तुम्ही किती वर्षापासून कल्याणमध्ये राहत आहात
मी कल्याणमध्ये
Income.
आणि काय मागणी आहे तुमची ह्या मजार इलिगल मजारवरून?
मी मी कल्याणमध्ये प पंचवीस ते तीस वर्ष कल्याणमध्ये कल्याण ईस्टमध्ये राहतो. हे मस्जिद आहे. इथे मी रु संध्याकाळच्या टायमाला लोक चरस गांजा पितात, आणखीन लेडीज लोकांना दिक्कत आहे.
हम्म. दिक्कत आहे.
आणि मी कुत्र्यांना मी खाणं वगैरे घालतो, ते पोलीस लोक इथे घालू नका तिथे घालू नका हे तकलीफ देतात.
हम्म.
आणि तुमच्या रेल्वेचे एन जी ओ मग पाठीमागे असतो, तो कुठे लक्ष देत नाही.
जी हाँ जी जी जी
हे आमचं बोलण्याचं कारण आहे. आणि हे इथे गुंडगिरी चालले, हे बंद व्हायला पाहिजे.
जी अ, तुम्ही आपल्याकडून जाणून घेऊया सर्वात आधी आपलं नाव, आपण किती वर्षापासून राहत आहात कल्याणमध्ये?
माझं नाव रितेश शिंदे.
अंमली पदार्थ ते चालून
मी गेली दहा वर्ष इथे राहतो आहे.
आणि इथे जे रेल्वे प्रशासनचे अ, अधिकारी आहेत त्यांचं नाव काय आहे, कोण आहे त्यांच्या ह्याच्या रखवाला कोण आहे?
हां, जुबेर अल्लापुरम असं काहीतरी त्यांचं नाव आहे.
हा, जुबेर अल्लापूर म्हणून ते रखवाळ रखवाळी करतात ते वाटते.
अल्लापुरम असतील देखील, कारण गेले दहा वर्ष आपण बघतोय की हे मजार दहा वर्ष नाही, बहुतेक वर्ष झाले, कितीतरी वर्ष ही मजार आपण इथंच बघतोय.
जी
आता ही पूर्ण जागा रेल्वे प्रशासनाची आहे.
जी
आता सध्या देखील इथं काम चालू आहे प्लॅटफॉर्मचं, बरोबर?
जी हा
ते चालू असताना देखील ही अनधिकृत असून देखील तोडलेली जात नाही अजून.
हा
ले पण कल्याण पूर्वमध्ये रिक्षा स्टँडजवळ गणपती मंदिर होते, ते एवढ्या लवकर गतीने तोडण्यात आले त्यांनी सरकारकडून.
जी
मग हे अनधिकृत पटकन तोडण्यात, त्याच्यावर
पटकन तोडण्यात आलं ते, पटकन तोड हा
अगदी अगदी
लवकर कारवाई झाली, पण हे अनधिकृत असं याच्यावर कारवाई का होत नाही अजून?
हा जी हे जनताचा प्रश्न आहे, हे कल्याणकराचा प्र- प्रश्न आहे आणि ह्यांचा रेल्वे प्रशासनाला उत्तर द्यायला लागेल.
का रेल्वे प्रशासन? हां, हा प्रश्न आहे. मी भरपूर हां मी भरपूर वर्ष देखील माझ्या कानावर हे देखील आले की वेगवेगळ्या संघटनांनी, हिंदुत्ववादी संघटनांनी की कारवाई केलेली, मागण्या केलेल्या आहेत, पण मग सरकार याच्याकडे अजून लक्ष का देत नाही किंवा रेल्वे प्रशासन लक्ष का देत नाही अजून?
जी म्हणजे हिंदू
ही गोष्ट आहे का तेच झालं की ह्यांच्याकडून स प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला काय भेटतंय, पाकिटं पोचतात आहेत, त्यामुळे कारवाई करण्यात येत नाही आहे, हे देखील असू शकतं ना.
जी हे हे सवाल उठतंय, बरोबर आहे.
सरकारला अडचण कस कुठल्या गोष्टीची हेच
ते बरोबर आहे ना? नाही नाही,
हा,
आम्हाला बोलायचं आहे.
हिंदू जर तुम्ही
हेच प्रश्न उठतोय म्हणून तर काय त्यांना
हां
असू शकतं ना,
हे ला हे लँड जिहादच झालं
भेटत असेल इथून.
भेटत देखील असेल, शक्यता नाकारता येत नाही ना कुठल्याच गोष्टीची.
ना एक प्रकारचं. हो, एक टपरी, सामान्य माणसाची एक टपरी तोडायला किंवा कुठलं घर अनधिकृत असायला तुम्हाला एक दिवस पण पुरत नाही, तुम्ही तोडून टाकता. मग एवढी मोठी जर गोष्ट आहे, मग इथे कोण तुम्हाला अडवा येतं? तर तुमची जर हिंदुत्वाची सरकार आहे, आपली आमचीच सरकार ही सगळ्या लोकांची आहे. आम्ही आमचीच मागणी आहे की आम्हाला तोडून द्या, कारण की हे जर नसेल तिकडचे जनतेला त्रास आहे ह्या गोष्टीचा. ही जर तुम्ही स्टेटमेंट हे सर देताय की ही इलिगल आहे, हां, गेले दहा वर्ष याच्यावरती कार्य गोष्टी चालू आहेत, चार वर्ष चार वेळा हे तोडायचं हे आलं.
हा, इलिगल.
आता प्रशासन म्हणते की आम्हाला म्हणजे पोलीस इकडचे रेल्वे कर्मचारी रेल्वे प्रशासन म्हणते की आम्हाला सपोर्ट पाहिजे, आम्हाला बॅकअप पाहिजे पोलिसांचा. तर मला तेच म्हणायचं की मग आडवं कोण येतं तुम्हाला?
इलिगल आहे तर तोडण्यात यावी.
म्हणजे ह्यांची सरकार ह्यांनाच प्रोटेक्शन देत नाहीये का असा सवाल उठतोय.
चार मंदिर तोडताना कल्याणमध्ये, बरोबर, हां
ह्यांची सरकार, ह्यांचं प्रशासन ह्यांनाच प्रोटेक्शन देत नाहीये का असा असा प्रश्न उठतोय कुठे ना कुठेतरी.
हां हां जे इलिगल नसती बाकीचे, हां आमच्या बाजूने सगळ्या गोष्टी असताना गेले दहा वर्ष आम्ही या सगळे हे आठ दोन हजार अठरामध्ये इथे मर्डरही झालेला आहे या अशाच गोष्टीमुळे.
जी, म्हणजे खूप काही इथे घडतंय, एक मजारमुळे खूप
हां, हे टी व्हीवरती सगळ्या गोष्टीचं रेकॉर्ड रेकॉर्ड आहे सगळ्या गोष्टीचं.
खूप काही झाले आणि या ठिकाणी अंमली पदार्थांचे सेवन, विक्री हे देखील चालू आहे.
काही इथे घडतंय याच्या पाठीमागे. जी,
या मजाराच्या मागे देखील चालू असतात.
आणि सोपं सहजपणे ते उपलब्ध मिळतो होतो ना.
आम्ही वरतून येतात, आता भरपूर लोक बघतात की काय चालू आहे काय नाही. आणि ज्या चालणाऱ्या आठवड्यातले त्यांचे काय कार्यक्रम असतील
ह्याच्यामध्ये पोलीस लोकांचा हात आहे, रेल्वेच्या पोलीस लोकांचा ह्याच्यामध्ये हात आहे.
हे.
हे पैसे घेऊन चोरीचे धंदे करतात.
गप्प बसतात, गप्प बसतात, गप्प बसतात.
हां, पोलीस लोकांचा हात आहे. हे पक्के रेल्वेचे पोलीस चोर आहेत.
जी जी जी.
प्लॅटफॉर्मवर पण अंधेरधुंदे असते, हे पण बघतात, पोलीस पुढे जातात आणि रेल्वेचे पण कर्मचारी.
कॅमेरा पर्सन संदीप सोबत मी मनीषा जोशी, कल्याण, mumbai.